बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंगमध्ये अंबाबाई देवीची स्थापना विशेष उपक्रमाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सहभाग. रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वळसंग गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही महिला मंडळाच्या सहभागातून अंबाबाई देवीची भक्तिभावाने स्थापना करण्यात आली. पवित्र कलश मिरवणुकीमुळे संपूर्ण गाव देवीच्या जयघोष व नामस्मरणाने दुमदुमून गेले. देवीच्या प्रतिमेची स्थापना करताना पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदंगाचा गजर आणि मंगल मंत्रोच्चारांनी भक्तिमय वातावरण निर्मिती झाली. लोकमान्य कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ वळसंग यांच्या वतीने आयोजित युवा ग्रुप नवरात्र उत्सवाचे पंधरावे वर्ष यंदाही श्रद्धा, भक्ती व उत्साहात साजरे होत आहे. यावेळी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाशी निगडीत विशेष उपक्रम राबवण्यात आले. महिलांनी श्रमदानाद्वारे वृक्षारोपण केले, परिसराची स्वच्छता केली, तसेच जनजागृती मोहीम घेऊन सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करून गाव समृद्ध करण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.